जुन्नर तालुक्यातील पिंपळवंडी येथील डॉक्टर मनोज काचळे व डॉक्टर क्षितिजा काचळे यांच्या ओंकार हॉस्पिटल व नर्सिंग होम या ठिकाणी एका महिलेला तीन बालकं झाली आहेत. यामध्ये एक मुलगा आणि दोन मुली आहेत. सफत मोहम्मद बेपारी असे या महिलेचे नाव आहे. विशेष म्हणजे तिन्ही मुलं सुखरूप आहेत. मुलांचे नातेवाईक, आई, डॉक्टर यांनी या संदर्भामध्ये काय माहिती सांगितली आपण ऐकूयात. प्रामुख्याने डॉक्टर क्षितिजा काचळे व डॉक्टर मनोज काचळे यांनी या महिलेची कशा प्रकारे काळजी घेतली, तीनही बाळं आठव्या महिन्यापर्यंत सुखरूप कशी ठेवली आणि डिलेवरीच्या वेळेला कोणकोणत्या डॉक्टरांनी कशा कशा प्रकारे मदत केली हे देखील सांगितलेलं आहे. त्याचबरोबर सफत मोहम्मद बेपारी या महिलेच्या घरामध्ये जवळजवळ पंधरा ते वीस लोक असल्यामुळे तीनही मुलांना आम्ही चांगल्या प्रकारे सांभाळू असंही त्यांनी सांगितलंय. याविषयी तीन मुलांची आई सफत बेपारी व त्यांची आजी आजोबा याबाबत काय म्हणालेत ऐकूयात. जुन्नर तालुक्यामध्ये ही अनेक दिवसानंतरची पहिली घटना आहे. साधारण आठ हजार महिलांच्या पाठीमागं अशा प्रकारे तीन बाळं होतात असंही डॉक्टर म्हणाले आहेत. या संदर्भामध्ये संबंधित डॉक्टर, त्याचबरोबर तीन बाळं झालेल्या मुलांची आई, त्यांचे नातेवाईक काय म्हणतायत ऐकूयात. Bureau report, Vighnahar Times, Pimpalwandi.
सब वो बच्चों का ख्याल रखेंगे. धन्यवाद.
कोई चिंता करने की बात नहीं.
कोई चिंता करने बात नहीं. काचळे मैडम और सर का धन्यवाद.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमच्या हॉस्पिटलमध्ये एका महिलेला तीन बाळं झाली असं समजलं. मॅडम, बाळ कसं आहे, बाळाची आई कशी आहे आणि काय सांगाल याविषयी नेमकं?
नमस्कार, मी डॉक्टर क्षितिजा काचळे. आमचं पिंपळवंडी अं, गावामध्ये हॉस्पिटल आहे, Omkar hospital and nursing home. आमच्या हॉस्पिटलमध्ये अतिशय आनंदाची गोष्ट घडलेली आहे. परवा एक अं, आमच्या पेशंटला एक तिळ झालेला आहे, ट्रिपलेट प्रेग्नन्सी. तर तिची डिलिव्हरी झाली आहे. बाळ आणि बाळाची अं, बाळ आणि बाळाची आई, म्हणजे तिन्ही बाळं, दोन मुली आणि एक मुलगा आणि बाळाची आई, तीनही जण सगळेजण सुखरूप आहेत.
तर मॅडम, तीन बाळं होणं सोपं नाही.
हो.
तुम्हाला सुरुवातीला ते समजलं असेल.
हो.
मग तुम्ही त्यांना कसं समजून सांगितलं आणि हे कसं शक्य झालं?
अ, तीन बाळ सोनोग्राफीतच त्याचं निदान झालं की पहिल्या सहा आठवड्यातच आम्हाला कळलं की ते ट्रिपलेट्स आहेत. ट्रिपलेट्स आहेत म्हटल्यानंतर नातेवाईकांसाठी आणि आमच्या सगळ्यांसाठीच तशी आश्चर्याची गोष्ट होती. आणि मग सगळ्यात पहिली चर्चा सुरू झाली की हे ट्रिपलेट्स टिकतील का आणि टिकवल टिकतील का किंवा मग रिड्यूस करायचे का, दोन्ही ऑप्शन होते. ठेवू पण शकतो किंवा जर वाटलं आपल्याला की तिन्ही बाळं वाढायला प्रॉब्लेम येईल तर आपण एखादं रिड्यूस पण करू शकतो. आता जी नवीन टेक्निक आहे त्याच्यामध्ये आपण एक बाळ काढून दोन बाळ ठेवू शकतो. आम्ही तो पर्याय त्यांना दिला होता, पण नातेवाईकांनी तो पर्याय स्वीकारला नाही. नातेवाईकांना तिन्ही बाळं पाहिजे होती. त्यांनी सांगितलं डॉक्टर तुम्हाला पाहिजे तेवढे प्रयत्न करा, आम्ही सगळे प्रयत्न, आम्ही तुम्ही उपचार करा, आम्ही तुम्ही सांगाल तशी काळजी घेऊ आणि आम्हाला पण तिन्ही बाळं पाहिजेत. मग त्यांनी जर तयारी दाखवली तर मग आम्ही दोघं आमच्या स्टाफनी आम्हीही तयारी केली की बाबा आपण ही प्रेग्नन्सी पूर्ण फुल टर्म कशी होईल. फुल टर्म म्हणजे एक जेव्हा तीन मुलं असतात, तीन बाळं असतात तेव्हा सात महिन्यानंतरच फुल टर्म म्हटलं जातं. तर तोपर्यंत तरी पेशंट कशी जाईल ह्याची काळजी घेतली. आम्ही वेळोवेळी तिला सोनोग्राफी केल्या. साडेचार महिन्यामध्ये तिचं सगळे बाळांची अनामोली स्कॅन म्हणजे बाळात काही दोष आहेत का बघण्याची सोनोग्राफी झाल्यानंतर पेशंटला टाका घातला आणि टाका घातल्यानंतर पुढे पूर्ण बेड रेस्ट होती पेशंटला. तिला आयर्न, कॅल्शियम, प्रोटीन आम्ही जी औषधं देतो ती सगळी आणि घरच्यांनी सकस आहार असं सगळं तिची काळजी घेतली आणि तिची तिन्ही बाळं त्याच्यामुळे सुदृढ आणि ती पेशंट पण छान आहे.
तर जनरली महिलेची डिलिव्हरी नऊ महिने पूर्ण झाल्यावर किंवा नऊ महिन्यामध्ये होत असते.
हो हो
आता ही तीन बाळं झाली, किती दिवस अगोदर डिलिव्हरी झाली ती ताईंची?
हो. तसं जेव्हा एकच बाळ असतं तेव्हा नऊ महिने पूर्ण म्हटलं जातं. जेव्हा दोन बाळ असतात तेव्हा ती आठ महिनेच पूर्ण होतात. जेव्हा तीन बाळ असतात तेव्हा ती सात महिने पूर्ण होतात. असं एक ठरलेलं आहे, कारण की तेवढी जागा असते पोटामध्ये. पण आम्ही असं बाळांच्या फुफ्फुसांची वाढ कमीत कमी जेव्हा ट्रिपलेट्स असतात तेव्हा तेहतीस चौतीस आठवड्यापर्यंत व्हायला पाहिजे. आम्ही ते तेहतीस चौतीस आठवड्यापर्यंत ही ट्रिपलेट्स नेले. आम्ही नेले म्हणण्यापेक्षा देवाच्या कृपेने ते तिथपर्यंत गेले, त्यांच्या काळजीने गेले. आणि मग जेव्हा आपण डिलिव्हरी करायची त्याच्या आधी पंधरा पंधरा दिवसांना तिला आम्ही इंजेक्शन देत होतो अठ्ठावीस आठवड्यापासून बाळाच्या फुफ्फुसांच्या वाढीचे. आणि आता परवा जेव्हा डिलिव्हरी केली त्याच्या आधी अठ्ठेचाळीस तास पण तिला बाळाला फुफ्फुसांच्या वाढीचे इंजेक्शन दिले होते. आणि त्यानंतर मग आपण ते सिजर करून बाळ बाहेर काढली. बाळ बाहेर आल्यानंतर तिन्ही बाळांनी व्यवस्थित क्राय केला. त्यांच्या बाळ डिलिव्हर झाल्यानंतर पिडियाट्रिशियन सगळे त्याच्या हजर होते ऑक्सिजन सहित आणि त्यांची जी प्रथमोपचार असतात बाळा ऑक्सिजन सहित ते सगळे वेळेच मिळाले.
आता बाळ, बाळाची आई यांची प्रकृती कशी आहे?
बाळ आणि बाळाची आई यांची प्रकृती अगदी स्थिर आहे. बाळाच्या आईची प्रकृती अतिशय छान आहे. ती आज उठून अगदी वॉशरूमला जातीये, हॉस्पिटलमध्ये चक्कर मारतीये. तिचं डाएट पण सॉफ्ट डाएट चालू झालेलं आहे आणि लहान जी छोटी बाळ आहे ती पेडियाट्रिशियनच्या अंडर ऑब्झर्वेशन चांगली आहे.
एक मूल असलेली आई सुद्धा कधी कधी सातव्या महिन्यातच बाळाला जन्म देते, मग ते कसं शक्य?
हो,
किंवा काय प्रॉब्लेम काय असू शकतो?
सातव्या महिन्यात डिलिव्हरी होण्याची कारण अशी असतात की कधी कधी प्रीटर्म लेबर पेन्स म्हणजे लवकर डिलिव्हरीच्या कळा चालू होऊ शकतात, किंवा कधी कधी बाई म्हणजे जी स्त्री असते तिचं गर्भाशयाची पिशवी किंवा ती स्वतःच खूप छोटी असेल तर तिचे अवयव तिच्या शरीरासारखे छोटे असतात, त्यामुळे गर्भाशयाच्या पिशवीचं तोंड उघडून कधी कधी लवकर कळा चालू होऊन डिलिव्हरी लवकर होऊ शकते, किंवा कधी कधी लवकर पाणी जातं, रक्तस्राव होतो, असं झालं तरी मग आपल्याला डिलिव्हरी सातव्या महिन्यात करावी लागू शकते.
आता मॅडम, तुमच्या हॉस्पिटलमधली ही कितवी केस आणि जनरली किती लोकांमधून असं तिळं होतं?
हा, ही तिळ ही ट्रिपलेट्स ही माझ्या आमच्या तेवीस वर्षाच्या प्रॅक्टिस मधली ही दुसरीच केस आहे. आणि तसं आठ हजार पेशंटचा जर डिलिव्हरी राहिली तर म्हणजे प्रेग्नन्सी राहिली सॉरी, तर मग एक ट्रिपलेट होऊ शकतो. तर आमच्या पूर्ण एवढ्या प्रॅक्टिसमध्ये ही दुसरी केस आहे आमची. एक पहिली पेशंट होती नेतवडची आणि ही दुसरी, ती मला वाटतं आता एक आठ दहा वर्ष झाली असतील.
किती वर्षापूर्वीची ती बाळं कशी आहेत?
ती पण बाळं छान आहेत, ती तिन्ही बाळं चांगली आहेत.
कधी तुम्ही कधी ती तुम्हाला भेटायला आलते?
<laughs> नाही अजून, पण ती बाळं छान आहेत.
माहिती घेतली, सुखरूप आहे.
हो, माहिती घेतली माहिती घेतली.
आता ह्या बाळांची प्रकृती तुम्ही अतिशय चांगली आहे म्हणाले.
हो.
बाळ आईचं दूध पितात किंवा कसं, किंवा ट्रीटमेंट कसं असं?
आता कसं आहे, ही बाळं आता आई अजून सीझर होतं त्यामुळे ती झोपून होती. दुसरं म्हणजे ही बाळं अंडर ऑब्झर्वेशन आम्ही पेडियाट्रिशियनकडे ठेवलेली आहेत, कारण की ती वजन नॉर्मल पेक्षा कमी आणि इन्फेक्शनचे चान्सेस नको, एक अंडर ऑब्झर्वेशन आपण प्रिकॉशन म्हणून ती तिथे ठेवलेली आहेत, त्यामुळे त्यांना टॉप फीड चालू आहे.
भविष्यामध्ये असं एखाद्या दुसऱ्या महिलेवर असा प्रसंग जर उद्भवला, म्हणजे ही काही वाईट गोष्ट नाही, तर तुम्ही एक महिला डॉक्टर म्हणून काय सुचवाल, काय सल्ला द्याल, काय आवाहन कराल?
हा, कसं आहे, पेशंटचं प्रकृती बघून हे ठरवायला लागतं. आता ही पेशंट तुम्ही बघितली मगाशी बघा, तर ही पेशंट एवढी बाळं कॅरी करू शकेल का नाही याचा अंदाज पहिला डॉक्टरला येतो. अगदीच छोटी किरकोळ चाळीस किलो वजनाची आणि छान छोटी स्लिम मुलगी असेल तर ती कदाचित एक किंवा दोन बाळं कॅरी करू शकते. पण जेव्हा तुमची आई खूप छान धिप्पाड अंगापेरानं मजबूत असेल तर तुम्ही ती ठेवू शकता. फक्त तुमच्या घरात आजकाल कसं आहे, एक युनिट फॅमिली आहेत, खूप छोट्या छोट्या कुटुंब व्यवस्था आहेत, त्यामुळे लोकांना एकच बाळ होऊ द्यायचा विचार करतात लोक. दोन बाळं झाली तर ते अजूनच काळजीत पडतात, तीन म्हटल्यावर ते बऱ्याच वेळा तो नाहीच म्हणतात. पण माझं मत आहे की जर पेशंट छान असेल तर आपण ती ठेवू शकतो, पण थोडं रिस्की पण असतं ही गोष्ट.
तर ह्या ताईंना तीन बाळं झाली, किती वर्षापर्यंत कशी काळजी घ्यावी, काय तुम्ही सांगाल, काय सुचवाल?
हो. आता ही बाळं एक दोन वर्ष त्यांना खूप त्रास काळजी घ्यावी लागणार आहे. पण सांगू का, ही फॅमिली खूप मोठी आहे, प्रत्येक बाळाला दोन दोन माणसं तरी सांभाळायला आहेत त्यांची आत्ताच, म्हणजे त्यामुळे त्यांना काही प्रॉब्लेम येणार नाही. पण पहिले दोन वर्ष त्यांना खूप म- बाळांना काळजी घ्यावी लागेल त्यांची.
आता जनरली आपण असं म्हणतो, मग माहित नाही की बाबा जुळं झालं किंवा तर त्याचे एकमेकाचे एकमेकाला स्वभाव मॅच असतात असं म्हणतो, माहित नाही खरं खोटं.
हो. अच्छा हां. हो, हां हां
आता ही तिळे आहेत, यांच्यामध्ये काय साम्य असू शकतं?
अं, नाही, कसं असतं आता आयडेंटिकल ट्विन्स किंवा हे जे प्रकार आहेत त्याच्यामध्ये, तर एकाच बीजापासून दोन बाळं एकदम सेम झाली तर ती त्यांचं सेक्स पण सेम असतात, ती दिसायला पण सारखी असू शकतात. स्वभावांचं मला माहिती नाही, पण <laughs> दिसायला साम्य असू शकतं. पण जर ती वेगवेगळ्या बीजापासून तयार झाली तर प्रत्येक बाळ वेगळं दिसू शकतं, स्वभावाने वेगळं असणार.
Thank you madam.
Okay.
नमस्कार वाणी साहेब. अ, मला वाटतं मॅडमनी सगळी माहिती दिलेलीच आहे. अ, जसं मॅडमनी सांगितलं की आठ दहा वर्षापूर्वी अशी एक तिळ्यांची केस आपल्याकडे झाली होती आणि ही दुसरी केस आहे. पण त्यावेळेला इतकं काही मीडिया पॉवरफुल नव्हतं, त्यामुळे थोडंसं कसं होतं की त्याला एवढी प्रसिद्धी मिळाली नव्हती. पण परवा जसं आमच्याकडे ही तिळ्यांची डिलिव्हरी झाली, सुखरूप डिलिव्हरी झाली, तशी ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आहे. आणि कालपासून प्रिंट मीडिया असेल, तुमचे इलेक्ट्रॉनिक्स मीडिया असेल, याचे सगळे प्रतिनिधी येत आहेत, आमचं या आमच्या कामाला प्रसिद्धी देत आहेत. आणि सर्वांचेच आणि वाणी साहेब तुमचे पण मी या ठिकाणी खरं तर आभार मानतो की तुम्ही याची दखल घेतली आमच्या कामाची. अ, मला दोन गोष्टी थोडंसं ऍड करावंसं वाटतं मॅडमच्या याच्यानुसार, की या कामामध्ये कसं असतं की जेव्हा तीन बाळं आपण ठेवायची ठेवली अ, ठेवायची असं ठरवलं तर त्याच्यानंतर आपला ट्रीटमेंटचा एक पार्ट असतो किंवा आपण घेणारी काळजी हा एक पार्ट असतो आणि नातेवाईकांनी घेण्याची काळजी हा दुसरा पार्ट असतो आणि तो पण खूप महत्वाचा असतो. कदाचित आपल्यापेक्षाही तो महत्वाचा असतो, कारण पेशंटला बेड रेस्ट असते, तिचं शारीरिक काळजी घेणं, तिची मानसिक काळजी घेणं आणि अ, तिला स- शक्य तेवढं सहकार्य करणं घरामध्ये हे खरं तर अ, नातेवाईकांचं काम असतं. आणि या पेशंटच्या फॅमिलीमध्ये मॅडम जसं बोलल्या की खूप मोठी फॅमिली आहे आणि तिच्या घरात भरपूर स्त्रिया आहेत, त्यांनी खूप त्यांची अगदी छान चोख काळजी घेतली. वेळोवेळी दवाखान्यात आणणं, आपण सांगू त्यावेळेला सोनोग्राफी करणं, आ, जेव्हा गरज लागेल तेव्हा ऍडमिट करणं, या सगळ्या गोष्टी अगदी त्यांनी व्यवस्थित पार पाडल्या आणि तिला पूर्ण बेड रेस्ट दिली. तिची काळजी घेतल्यामुळं खरं तर अ, ही केस आपला शेवटपर्यंत आपला छान पार पडली. त्यामुळे मी त्या त्याच्या घरच्यांचं सुद्धा खूप खूप या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार मानतो. अ, त्याचबरोबर अ, तिला वेळोवेळी सोनोग्राफी करायला लागत होती आपल्याला. सोनोग्राफी कधी कधी तिला रात्री बेरात्री दुखायला लागायचं किंवा काही प्रॉब्लेम वाटायचा, बाळांची हालचाल कमी वाटायची, अशा वेळेला आपल्याला रात्री पण कधी कधी सोनोग्राफीची सेवा लागत होती. तर या कामी डॉक्टर संतोष ढवळे असतील, डॉक्टर हर्षल डुमरे हे रेडिओलॉजिस्ट दोन आमच्या आळेफाट्यावरचे आहेत, तर त्यांनी कधी अगदी रात्री सुद्धा सेवा द्यायला कधी त्यांनी कमी केली नाही. त्यामुळं आपल्याला योग्य वेळी निदान झालं आणि पुढचे ट्रीटमेंट करायला आपलं सोपं गेलं.
आणि दुसरी गोष्ट, आता त्या दिवशी आमचं सिज- म्हणजे तिचं जेव्हा खूप तिला दुखत होतं, अं, तिला ते सहन होत नव्हतं आणि आता चौतीस आठवडे जवळजवळ पूर्ण होत आले होते, त्यामुळे आम्ही आता तिला ऍडमिट करून इंजेक्शन्स दिले आणि मग सिजर कराय बाळा आपल्याला डिलिव्हर करायची होती. तर ते पण काम टीम वर्क होतं. तर या कामी आम्ही मग पूर्ण आमची टीम तयार केली.
रिस्क होती.
हो, रिस्क होती, कारण अं, बाळक चौतीस आठवड्यांची होती. शिवाय जेव्हा तीन बाळे असतात त्यावेळेला गर्भाशय परत आकुंचन पावणं अं, हे थोडंसं जरा क्रिटिकल असतं. त्यामुळे कधी कधी रक्तस्रावाचा पण खूप शक्यता असते. त्यामुळे आपण ब्ल- तिच्यासाठी ब्लड रिझर्व करणं आणि डॉक्टर्सची टीम असणं, बाळांना योग्य प्रथम उपचार मिळणं हे खूप गरजेचं असतं. त्यामुळे आम्ही पूर्ण टीम आमची तयार केली आणि परवा मग अं, माझा छोटा भाऊ डॉक्टर प्रशांत काचळे, डॉक्टर केतकी काचळे आणि आमच्या मॅडम डॉक्टर क्षितिजा काचळे यांनी तिघांनी ऑपरेशनची जबाबदारी छान पार पाडली. त्याच्याबरोबर भुलीची जबाबदारी जी असते ती डॉक्टर सो गोरडे मॅडम यांनी ती पार पाडली. आणि त्यातही अजून एक महत्त्वाचा पार्ट असतो तो म्हणजे बाळांचा काळजी घेणं. तर युनिक हॉस्पिटलचे डॉक्टर राहुल पावडे असतील, डॉक्टर सतीश कसबे असतील, यांनी अगदी म्हणजे ऑपरेशनच्या आधीच ते या ठिकाणी ॲम्ब्युलन्स सहित हजर होते आणि त्या बाळांवरती जे प्रथमोपचार योग्य व्हायला पाहिजेत ते त्यांनी अगदी छान प्रकारे केल्यामुळं आपण पाहतोय की आज आई पण आणि बाळ पण दोन्ही अगदी, बाळ तिन्ही पण अगदी छान सुरक्षित आहेत आणि छान सुदृढ आहेत. त्यामुळं छान आम्हाला आनंद वाटतोय. त्याचबरोबर आमच्या स्टाफने पण यामध्ये खूप सहकार्य केलं. आमच्या स्टाफने पण पेशंटची असेल, बाळांची असेल, खूप छान काळजी घेतली आणि आज आपण हा दिवस पाहतोय आणि वाणी साहेब, तुम्ही त्यामुळेच आज आमची मुलाखत घ्यायला आलाय, त्याबरोबर आम्हाला खूप आनंद वाटतोय. Thank you.
Doctor साहेब, प्रश्न तर साहजिक होणारच, जर हे शहरामध्ये केलं असतं तर खर्च खूप झाला असता, इथे पण खर्च तर झाला असेलच, त्याविषयी काय सांगाल?
खर्च हा अ, थोडासा वेगळा पार्ट असतो. अ, आज त्यांना होणारा आनंद हा सगळ्यात महत्त्वाचा आहे, कारण तिन्ही बाळं सुखरूप असणं, आई सुखरूप असणं हे सगळ्यात सुखरूप असणं हे त्यातलं आहे.
बाळ बाळाची आई सुखरूप आहे.
शहरात निश्चित आहे आपल्यापेक्षा दोन चार पट पण अ, खर्च वाढतो. नॉर्मल जी पेशंट आहे की जी एक एक बाळाने डिलिव्हर होते, अ, तर तिच्यापेक्षा निश्चित खर्च थोडा अ, जास्त होईल. पण मला नाही वाटत की असं काहीतरी खूप अव्वाच्या सव्वा दोन चार पट खर्च आपण अ, त्यांच्याकडून घेणार आहोत किंवा काय, अशातला विषय नाहीये. आपण इथले पेशंटची परिस्थिती, आपल्या ग्रामीण भागाचा विचार करूनच आपण कायम आणि मी काय जा आपणच काय ती जुन्नर तालुक्यातले मला वाटतं सगळेच डॉक्टर्स या गोष्टीचा विचार करूनच बिल करतात आणि अ, त्या दृष्टीनेच त्यांचं हे होईल, अ, पुढचं बिलिंग वगैरे सगळा खर्च होईल.
ग्रामीण भागाची जाण आहेच.
त्यामुळे काय त्यांना तो काही प्रॉब्लेम नाही आहे आणि अ, ते हॅपी आहेत.
Thank you sir.
Thank you.
नमस्ते.
नमस्ते, मैं सदब मोहम्मद अहमद व्यापारी, रहने वाली मैं आले की. मैं यहाँ काचाड़े हॉस्पिटल में एडमिट हूँ. मेरे को एक लड़का और दो लड़कियाँ हुई है, वो भी बहुत अच्छे हैं, मैं भी बहुत अच्छी हूँ. पहले मैं शुक्रिया अदा करूँगी हमारे अल्लाह का, गौस पाक का, ख्वाजा गरीबन नवाज का और काचाड़े मैडम और काचाड़े सर, उनकी बहुत शुक्रगुजार हूँ. उन्होंने मेरा बहुत अच्छे से ट्रीटमेंट किया और मेरे घर वाले मेरे घर वालों ने मेरी बहुत फिक्र की. मेरे दोनों सास और मेरे घर वाले, मेरे ससुर दोनों, उनकी बहुत शुक्रगुजार हूँ. उन्होंने मेरी बहुत फिक्र करे और टेम और टेम मेरे को दवा को भी लाते थे और सब बराबर करते थे मेरा. मेरे घर वालों की शुक्रगुजार. मेरे तीन बच्चे, एक लड़का और दो लड़कियां, वो भी अच्छे हैं, मैं भी अच्छी हूँ. धन्यवाद. तीनों बच्चे अच्छे.
और हमारे बहू को भी अच्छे से रखे और सही सलामत हमारे बहू और बच्चे दोनों है. हमारे शुक्र है हमारे परवरदिगार का.
और इधर का स्टाफ?
स्टाफ भी बहुत अच्छे, स्टाफ तो बहुत अच्छे है, बात भी सब अच्छी, मतलब एकदम घर की जैसी फीलिंग आती.
बहुत अच्छे, सब अच्छे.
काय नाव आपलं?
सदब
मोहम्मद अहमद.
मोहम्मद अहमद का नाम बोल तेरे.
मोहम्मद अहमद व्यापारी.
कुठलं गाव?
आले.
काय तुम्ही तीन बाळांना जन्म दिला?
हो.
कधी बाळांचा जन्म झाला?
दोन दिवस.
दोन दिवस. तुम्ही हिंदीत सांगू शकता, काही प्रॉब्लेम नाही.
दोन दिवस. दो दिन हुए.
दो दिन हो गए.
हाँ.
क्या बच्चा हो गया क्या बच्चे हो गए?
एक लड़का, दो लड़कियां.
अच्छा, एक लड़का और दो लड़की.
खुशी हो,
हाँ, बहुत खुशी हुई.
फिर अच्छा हो रहा है.
हाँ,
बच्चे के पप्पा क्या बोले?
बहुत खुशी हुई.
बहुत खुशी हुई.
और एक बाजू में बैठे हैं, ये कौन है और ये कौन है?
ये मेरी अम्मी है, ये मेरी सास है, ये भी सास है.
ये भी सास है.
हाँ,
ये दोनों से कौन अच्छे है?
दोनों बहुत अच्छे हैं.
अच्छा, दोनों भी बहुत अच्छे.
मेरे घर वालों ने बहुत मेरी फिक्र करे, सपोर्ट करे, बहुत सेवा करे.
सपोर्ट
मेरे दोनों सासा ने, दोनों मेरे सासरे, मेरे मामू लोग.
दोनों ससुरे.
उनका नाम बोल भाई.
अभी तीन बच्चे हो गए, इसको पहले कुछ पता चला था कि अब तीन बच्चे की माँ होने वाली
नहीं, सोनोग्राफी करे थे, फिर डॉक्टर ने बोले कि तीन बच्चे.
है? सोनोग्राफी कब की थी, कितने महीने पहले?
डेढ़ महीने की सोनोग्राफी करे थे कि
डेढ़ महीने? जब नहीं नहीं, डेढ़ महीने का बच्चा था उस टाइम पे सोनोग्राफी की.
डेढ़ महीने की
हाँ
सोनोग्राफी की थी.
पोस्ट डॉक्टर बोले कि तीन बच्चे हैं.
हाँ, डॉक्टर ने बोले तुमको दो रखने के दो रखो, तीनों रखने के तीनों रखो. तो मेरे घर वालों ने बोले तीनों बच्चे रखने के.
घर वाले.
कोई टेंशन नहीं आया?
नहीं, मेरे घर वालों ने बहुत फिक्र लिए थे मेरी.
पहला बच्चा था तो ऐसा
अभी सीजर हुआ क्या, ऐसा ही नेचुरल डिलीवरी हुई?
नहीं, सीजर हुआ.
अभी कुछ तकलीफ नहीं?
नहीं, मेरे दोनों सास और दोनों ससुरे बहुत फिक्र लिए थे, कर लिए थे.
अभी डॉक्टर साहब क्या बोले?
उसका हस्बैंड तो बहुत उसको डॉक्टर साहब
हम्म?
डॉक्टर साहब क्या बोले?
डॉक्टर एंड डॉक्टर बहुत अच्छे, उन्होंने बहुत ट्रीटमेंट अच्छा करे।
उनका बहुत सपोर्ट है, उन्होंने ट्रीटमेंट सही करे और टाइम टाइम सब चीज का इलाज भी सही सही करे, बच्चों का भी अच्छा ये करे, माँ को भी बहुत अच्छे से ट्रीटमेंट दिए उन्होंने।
हाँ, बहुत सपोर्ट।
और तुम तीनों भी खुश है?
हाँ,
बहुत खुश, पूरी फैमिली खुश है हमारी।
पूरा घर फैमिली हमारी
तो वन टाइम तीन बच्चे के आजी हो गई, क्या लगता है
हाँ
बहुत अच्छा लगा, बहुत खुश हुई।
तीन बच्चों को कैसे संभालेंगे?
मेरा बच्चे, मेरे बच्चा बहुत बच्चे के वास्ते बहुत ये हुआ था, तरसती
तरसती थी।
तुम भी आजी हो गए,
हाँ,
मेरे बच्चे को, बच्चे बहुत बहुत
तीन बच्चे कैसे संभालेंगे?
संभालेंगे ना हमारे को, वो जॉइंट फैमिली है हमारी, और हमारे को हम सब तैयार थे ना बच्चे संभालने को।
संभालेंगे।
घर में कितने लोग हैं?
हमारे घर में लोग है पच्चीस से तीस लोग हैं हम, छोटे बड़े सब मिलाए।
छोटे बड़े मिले।
बच्चे किधर है?
बच्चे अभी आवर हॉस्पिटल में।
बच्चे उधर है क्या?
हाँ,
आप क्या बोलेंगे?
हम क्या बोलेंगे सर, बहुत खुश है, बहुत खुशी हो गई।
बहुत खुशी हो गई।
भगवान की कृपा है क्या इतने दिन के बाद मेरी बच्ची को, हमको नाना नानी का सुख मिला। और इसमें सब में ज़्यादा काचड़े सर का, काचड़े मैडम का बहुत सहकार्य रहा हमारे ऊपर। और सब में ज़्यादा ट्रीटमेंट का इतना सहकार्य रहा कि बच्ची को उन्होंने ऐसा समझे कि ये पेशेंट नहीं है, उनकी बच्ची के जैसा ट्रीटमेंट दिए।
बच्चे सच्ची उनके बच्चे सही समझो।
इसके वास्ते हम उनके बहुत आभारी हैं, बहुत अच्छा
ट्रीटमेंट बहुत अच्छा मिला।
बहुत अच्छा।
ट्रीटमेंट, उनके बहुत बहुत आभारी हैं उनके।
आप लोग गौस पाक का बहुत करम।
हम भी मैडम के सर के, काचाड़े मैडम काचाड़े सर के बहुत आभारी कि हमारी बहू को उन्होंने इतना अच्छा ट्रीटमेंट दिए। और हर टाइम वो घबराती थी, बीपी बढ़ने के टेंशन था, लेकिन वो उसको एकदम रिलैक्स करते थे बोलने से।
वो बोलते थे बहुत बच्चे सही कर
बच्चे कितने दिन के हो गए?
बच्चे अभी ती, तीस तीन दिन के हो गए होंगे।
तीन
अच्छा, आज का तीसरा दिन है।
हाँ।
तुम बच्चों को मिले कि नहीं अभी?
नहीं,
बच्चे देखे डॉक्टर साहब कब छोड़ने वाले हैं?
अभी बोले नहीं अभी।
अभी तबीयत तो ठीक है,
हाँ
अभी डॉक्टर ने अच्छा ट्रीटमेंट दिया तो डॉक्टर के बारे में क्या बोलते? शुक्रगुजार हो।
शुक्रगुजार हूँ
हम्म।
हाँ,
बोला मैं डॉक्टर।
हिंदी भी बोलने को नहीं आता।
बोल ना, बोल ना।
मेरे पीरों का उनका सबका
डॉक्टर डॉक्टर का शुक्र
शुक्रिया
शुक्रिया।
शुक्रिया मैडम का, सर का।
मैडम का, सर का।
तुम घर में क्या काम करते हैं? कुछ नौकरी करते हैं क्या?
नहीं, घर का।
अच्छा, घर में ही रहते हैं।
हाँ, हमारे गौस पाक का, गरीब नवाज का बहुत और डॉक्टर ने मेरा ट्रीटमेंट अच्छा करे, मैं उनकी बहुत शुक्रगुजार हूँ।
हम्म
और हाँ,
ये सही है ना? ये तो मैं बोला ऐसा कुछ नहीं ना।
नहीं नहीं सही है।
नहीं, और हमारे गौस पाक का बहुत करम हुआ, गरीब नवाज का,
हाँ, हमारे पीरों का
हमारे पीरों का बहुत करम हो गया,
हमारे पीरों का बहुत करम हुआ, हमारे गरीब नवाज का।
बहुत बहुत दुआ हमारे पीरों की और हमारे गरीब नवाज
हमारे तीन तीन बच्चे हो गए कल।
बहुत हमारे अल्लाह का शुक्र है।
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.